metro तीन ॲक्वा लाईनला मुंबईकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. मुंबईतील आरे ते कफ परेड दरम्यान भुयारी ट्रॅक जो आहे तो अगदी सुसाट जातोय असं म्हणायला हरकत नाही, कारण पहिल्याच दिवशी दीड लाखांपेक्षा अधिक नागरिकांनी या लाईननं प्रवास केलेला आहे. metro सुरू झाली आहे, त्यामुळे आपल्या वेळेची आणि पैशांची सुद्धा बचत होते अशा प्रतिक्रिया काही प्रवाशांनी दिल्या. आणि याविषयी थेट प्रवाशांसोबत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी संवाद साधला, बघूया.
Mumbai metro तीन ॲक्वा लाईन आता पूर्णपणे सुरू झालेली आहे आणि त्यामुळे लोकांचा जो आहे तो प्रवास सुखकर होतोय. आपण आता सी एस एम टी स्टेशनच्या इथे आहोत, ज्या ठिकाणी ही metro येते आणि इथून कुलाब्यापर्यंत जाता येतं. आपण काही प्रवासी आहेत त्यांना विचारणार आहोत अ, कसा नेमका प्रवास होता, आधी त्यांना किती वेळ लागायचा, आता किती वेळ लागतो. काय वाटतं, metro तर सुरू झालेली आहे, प्रवास सुखकर होतोय?
हो सर, प्रवास सुखकर झाला आहे आता. पहिलं बसच्या आपण परेशानीमध्ये जात होतो, उभं राहून जायला लागायचं. आता metro चालू झाल्यामुळं खूप फायदा झालेला आहे. आता जे सी एस टीला आणि चर्चगेटला उतरतात लोक, त्यांच्यामुळं तर खूप फायदा झाला, कारण की बसमध्ये गर्दी होते आणि आता metro मध्ये तर गर्दी होणार नाही आणि फास्ट जाणार ती.
वेळ किती वाजतोय आता इथून जर जायचं असेल तर?
वीस पंचवीस मिनिट.
वाजतात.
हो.
आधी खूप वेळ लागायचा इथून.
आधी कमीत कमी एक तास लागायचा.
किती वेळ वाचतोय?
कमीत कमी पंधरा वीस मिनटं भरपूर टाईम वाचतो.
कॅमेरा पर्सन सतीश कदम सह सुशांत सावंत, pudhari news, mumbai.